नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की, यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
विटा बस्तवडे रस्त्याचे काम रोखले, शेतकरी ठेकेदार यांच्यात जोरदार वादावादी. विटा बस्तवडे रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम शेतकऱ्यांना कोणतीही सूचना न देता ठेकेदाराने सुरू केले होते. बस्तवडे तालुका तासगाव येथील बाधित शेतकऱ्यांनी दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येत हे काम बंद पाडले. यावेळी शेतकरी आणि ठेकेदार यांच्यात जोरदार वादावादी झाली. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत शेतात पाय ठेवायचा नाही, अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी मांडली. विटा बस्तवडे रस्ता रुंदीकरण प्रश्नी बाधित शेतकऱ्यांच्या मागण्याबाबत दहा सप्टेंबर रोजी सांगलीत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात रस्ते महामंडळाचे अधिकारी, शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ व जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याची मागणी करण्यात आली होती. लवकरच बैठक आयोजित करू असे आश्वासन प्रशासनाने दिले होते. मात्र सोमवारी शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता काम सुरू करण्यात आले. याची माहिती मिळताच शेतकरी आक्रमक झाले. जोपर्यंत बैठक होऊन निर्णय होत नाही तोपर्यंत कुठेच काम सुरू करू नये असा पवित्रा बाधित शेतकऱ्यांनी घेतला. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्या उतार्यावर असलेल्या नोंदीप्रमाणे भरत नसलेले सर्व क्षेत्र बाधित धरावे, बोरवेल, पाईपलाईन, जनावरांचे गोठे, घराचे बांधकाम, फळझाडे, वनझाडे व इतर बाधित बाबींचे सर्वेक्षण करून दोन हजार तेवीसच्या भूमी अधिग्रहण कायद्याप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी गणेश मोहिते, भास्कर पाटील, बजरंग पाटील, जयंत मैदानकर, सुरेश पाटील, प्रदीप पाटील, धनाजी पाटील, अशोक पाटील, आनंदराव पाटील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.